राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
चुत्या आहेत ते. उद्धवजी ठाकरे आणि राजजी ठाकरे यांनी फक्त संकेत दिलेत तर एवढी आग लागते, नंतर तर
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्यापासून राजकीय पक्षांच्या गोटात खळबळ उडाली आहे. विशेषतः या दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या बातमीमुळे शिवसेना शिंदे गटात मात्र अस्वस्थता असल्याचं चित्र आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा प्रश्न जेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारला असता ते प्रचंड चिडले.
राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
शिंदे गटाच्या इतर नेत्यांकडून, मग ते रामदास कदम असो किंवा संजय शिरसाट असो, या सर्व नेत्यांकडून काहीशा अशाच प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या मुद्द्यावरून शिवसेना शिंदे गटाची होणारी चिडचिड पाहून अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. अशातच आता संजय राऊत यांनी एक तेरा सेकंदचा व्हिडिओ पोस्ट केलाय आणि या व्हिडिओला एस शी राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात साद प्रतिसाद सुरू झाल्यावर असं कॅप्शन दिलंय. याबाबत प्रेसमध्ये विचारलं असता ते काय म्हणालेत पहा.
पण शिंदे शिवसेनेतले काही नेते म्हणतात शून्य अधिक शून्य हा शून्यच होतो.
चुत्या आहेत ते, चुत्या आहेत. त्यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नाही, ते शत्रू आहेत महाराष्ट्राचे, बरं का. त्यांच्या नशिबी दोन भाऊ एकत्र आल्यावर शून्यच येणार आहे. त्यांना हे नको आहे. त्यांची गाळण उडाली आहे. बघा त्यांच्या, आता बोलत नाही मी, परत ते मला ते कापावं लागेल. पण हे जे कोणी बोलतायत ना, नाही, त्यांना त्यांचा मेंदू गुडघ्यात पण नाही. त्यांच्या मनामध्ये फक्त द्वेष आहे आणि महाराष्ट्राच्या संदर्भात प्रेम नाही. कोण बोलताय त्यांची नावं बघा ना, हे कोण बोलताय ते, त्यांचा संबंध काय महाराष्ट्राशी, कोण आहेत? यांची एकतर सत्ता उलथून टाकली जाईल सगळ्यात आधी, त्या भीतीतूनही बोलताय.
तर तुम्ही ट्विट केलेलं आहे एक रोबो हवेत उडताना, नक्की काय सांगायचा संदेश द्यायचा?
तुम्ही त्यातला संदेश काढा, कुठे आग लागली कोणाच्या बुडाला.
हा, ते काय काय त्यातून तुम्हाला सुचवायचंय काय?
काय नक्की ते?
अहो तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे कोणाच्या बुडाला कोणाच्या बुडाला किती आग लागली आणि आग कशी धो धो बाहेर पडते, धूर कसा बाहेर पडतो आहे.
तुम्ही वर्णनासहित स्पष्ट केलं.
फक्त माननीय <clears throat> Uddhavji Thackeray आणि राजजी ठाकरे यांनी फक्त संकेत दिलेत तर एवढी आग लागते, नंतर तर स्वतःला जाळूनच घेतील लोक.
Bureau report, Maharashtra news twenty four.